New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
देशातील सर्व 11 टेक्स्टाईल एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिलच्या वतीने नवी दिल्ली येथे 26 ते 29 फेब्रुवारी 2024 या कालावधीत मेगा टेक्स्टाईल शो भारत टेक्स 2024चे आयोजन करण्यात आले आहे. या ग्लोबल टेक्स्टाईल एक्सपोर्टचा प्रचार आणि प्रसारासाठी Powerloom Development and Export Promotion काउन्सिलच्या वतीने इचलकरंजी येथे शनिवारी 6 जानेवारी 2024 रोजी रोड शोचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती पीडी किल्सचे चेअरमन विश्वनाथ अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. ते म्हणाले, नवी दिल्ली येथे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या सहकार्याने भारतातील सर्वत्र मोठे जागतिक वस्त्रोद्योग प्रदर्शन भरवण्यात आले आहे. याचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशाने रोड शोचे आयोजन करण्यात आले आहे. इचलकरंजीत 6 जानेवारी रोजी दुपारी 4:30 वाजता डीकेटीईमध्ये ऑडिटोरियम हॉल येथे हा रोड शो होणार आहे. यामध्ये केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या आयुक्त श्रीमती रूपराशी आणि महाराष्ट्र माजी वस्त्रोद्योग मंत्री आमदार प्रकाश आवाडे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. त्याचबरोबर वस्त्रोद्योग मंत्रालय, नवी दिल्ली व महाराष्ट्र राज्यातील वरिष्ठ अधिकारी आणि वस्त्रोद्योग क्षेत्रातील आघाडीचे एक्सपर्ट आणि यंत्रमागधारक व्यापारी उपस्थित असणार आहेत. शनिवारी दुपारी 4:30 वाजता नोंदणी सुरू होईल आणि त्यानंतर सायंकाळी 5 ते 7:30 मुख्य कार्यक्रम सुरू होईल. हा रोड शो पीडी किल्सच्या वतीने होत असून यासाठी डीकेटीई, इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशन आणि महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स यांचे सहकार्य लाभत आहे. या रोड शोमध्ये जास्तीत जास्त व्यावसायिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. पत्रकार परिषदेस माजी चेअरमन सुनील पाटील, कमिटी मेंबर गजानन होगाडे, आशिष भोजे, चंद्रकांत पाटील, अविनाश मगदूम उपस्थित होते.